नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण भट्टी सारखे खारे शेंगदाणे बनवणार आहोत, ते पण घरच्या घरी. आपण कधी बाहेर फिरायला जातो, पिक्चरला जातो, चौपाटीवर जातो, कधी प्रवासात जातो तर आणि बाहेर कुठे फिरायला वगैरे गेल्यावर आवर्जून आपण हे खारे शेंगदाणे खातोच. तर तेच खारे शेंगदाणे आज आपण घरी बनवतोय. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे दुकानचे शेंगदाणे आहेत. जर तुम्हाला घरचे शेंगदाणे घ्यायचे असतील शेंगा फोडून तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतात किंवा सोलापुरी शेंगदाणे घेऊ शकतात. असे शेंगदाण्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तर माझ्याकडे जे होते तर मी त्याचेच खारे शेंगदाणे बनवत आहे. आता इकडं बघा, एका कढईमध्ये मी भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे, जवळपास चार ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता एक किलो शेंगदाण्यासाठी आपल्याला छोटी एक वाटी मीठ लागणार आहे. चमच्याने सांगायचं म्हटलं तर पाव किलो शेंगदाण्याचे जर आपल्याला खारे शेंगदाणे बनवायचे असतील तर पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ घालावं लागतं. तर चमच्याने सांगायचं म्हणलं तर आपल्याला आठ चमचे इथं मीठ लागणार आहे आणि वाटीने म्हणलं तर छोटी एक वाटी. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि उकळी खळखळ अशी आली की त्याच्यामध्ये आपल्याला हे एक किलो शेंगदाणे जे आपण घेतलेले आहेत तर ते शेंगदाणे आपल्याला पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचे आहेत आणि सतत आपल्याला झाऱ्याने हलवत राहायचं आहे. म्हणजे असं केल्याने काय होईल, जे शेंगदाणे आपले पाण्यामध्ये टाकलेले शिजण्यासाठी टाकलेले आहेत तर ते शेंगदाणे चोही बाजूने म्हणजे एकसारखे शिजले जातील. आपण कधीही बाहेर गेलो किंवा प्रवासात गेलो किंवा असं पिक्चरला गेलो, कुठं चौपाटीवर वगैरे असं गेलो ना फिरायला, तर कधीच आपण खारे शेंगदाणे खाल्ले नाहीत असं कधीच होत नाही. आपण आवर्जून हे शेंगदाणे खारे खातोच. तर तेच खारे शेंगदाणे घरच्या घरी आणि ते पण अगदी दहा मिनिटांमध्ये आणि एकदम असे सोप्या पद्धतीने कसे बनवायचे तर आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता इथं बघा, जवळपास चार मिनिट झालेला आहे आताच्या स्टेपला आणि शेंगदाण्याला अशी खळखळ अशी उकळी आलेली आहे, म्हणजे पाण्याला.
आताच्या स्टेपला इथं चार मिनिट झालेलं आहे आणि आणखी आपल्याला तीन ते चार मिनिट हे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता इथं सहा मिनिट झालेला आहे, सहा ते सात मिनिट झालेला आहे. आता मी इथं गॅस बंद करत आहे. गॅस मी बंद केला आणि शेंगदाणे आपल्याला हे काय करायचे, झाऱ्याच्या साहाय्याने नितळून घ्यायचे आहे. त्यातलं जे पाणी आहे तर ते पूर्ण असं नितळून घ्यायचं आणि ते शेंगदाणे पूर्ण नितळून एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता इथं मी पूर्ण शेंगदाणे बघा एका ताटामध्ये नितळून घेत आहे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात आपल्याला ठेवायचं नाही. शेंगदाणे शिजवून घेतले की शेंगदाणे शिजले की नाही हे आपल्याला कसं ओळखता येईल, तर सर्वात महत्त्वाची टिप्स, आपण शेंगदाणे काय करायचं, एका झाऱ्यात घ्यायचे आणि शेंगदाणे असे पाच ते सहा मिनिट शिजले की त्याच्यावर अशा सुरकुत्या आल्यासारख्या दिसतात. तर तेव्हा समजायचं की शेंगदाणे आपले बऱ्यापैकी मिठाच्या पाण्यामध्ये शिजलेले आहेत. तर तुम्हाला इथं दिसत असतील शेंगदाण्यावर अशा थोड्या थोड्या सुरकुत्या आलेल्या आहेत. आता इथं मी एका ताटामध्ये पूर्ण शेंगदाणे पाण्यातले नितळून घेतलेले आहेत, शिजवलेले. आणि इकडं बघा मी हॉलमध्येच फॅनच्या हवेला एक सुती कपडा अंथरलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे शेंगदाणे असे पसरून पांगू घालायचे आहेत, म्हणजे सुकू घालायचे आहेत. एकदम असे पातळ आपल्याला हे पसरून घ्यायचे आहेत आणि फॅन चालू ठेवायचा आणि दहा मिनिट आपल्याला हे शेंगदाणे फॅनच्या हवेला वाळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात एकदम असे पातळ मी शेंगदाणे पसरून ठेवलेले आहेत आणि फॅन चालू केलेला आहे. तर आता हे दहा मिनिटांसाठी मी हे असेच वाळू घालते. आता इथं दहा मिनिट झालेला आहे आणि मी सुती कपड्यावरचे शेंगदाणे हे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथं पाहू शकतात शेंगदाण्याचा कलर असा थोडासा पांढरा झालेला आहे, कारण कसं आपण मिठाच्या पाण्यामध्ये हे शेंगदाणे शिजवून घेतल्यामुळे बघा त्याचा कलर असा थोडासा पांढरा दिसत आहे. आणि तोपर्यंत मी इकडं काय केलं, एक मोठी कढई घेतली. आता एक किलो शेंगदाणे म्हटलं की त्याला मीठ भरपूर लागत न लागणार आहे भाजण्यासाठी, तर मी अर्धा किलो मीठ कढईमध्ये गरम करायला ठेवलं आणि गॅसची फ्लेम जास्त करून मी जवळपास पाच ते सात मिनिट मीठ असं गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत असं मीठ गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत.
आणि आता शेंगदाणे भाजून भाजून घेत असताना सर्वात महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. आणि सतत आपल्याला उलताण्याने किंवा झाऱ्याने हे शेंगदाणे हलवत राहायचं आहे, म्हणजे पूर्ण शेंगदाणे हे असे भाजले जातात आणि एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तुम्ही या पद्धतीने एकदा खारे शेंगदाणे घरी नक्कीच बनवून बघा. अगदी भट्टीवर भट्टीमध्ये जसे शेंगदाणे भेटतात तर अगदी तसे शेंगदाणे आपण हे घरी बनवू शकतो. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता इथं पाहू शकतात बघा, शेंगदाण्यानं पूर्ण असं मीठ सोडलेलं आहे आणि शेंगदाणे असे कोरडे पडलेले तुम्हाला दिसत असतील. कसं शेंगदाणे ओलसर असतात, तर ओलसरपणा आहे शेंगदाण्यामध्ये, आपण कसं कडकडीत वाळवून घेतलेले नसतात, तर त्याच्यामुळे शेंगदाणे मिठात टाकले की त्याला असं मीठ चिटकलं जातं, शेंगदाण्याला असं चिटकतं. आणि जसजसे शेंगदाणे भाजत जातील तसतसं शेंगदाणे हे मीठ सोडतात. तर इथं पाहू शकतात बघा, शेंगदाणे असे थोडे थोडे कोरडे पडायला लागलेले आहेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि शेंगदाणे भाजायला आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, पण तुम्ही कमी गॅसवरच हे शेंगदाणे जवळपास वीस ते पंचवीस मिनिट हा मला वेळ लागलेला आहे, वीस ते पंचवीस मिनिट वेळ लागलेला आहे. आता तुम्हाला कमी जास्त थोडासा लागू शकतो. आणि मी ते पण एक किलो शेंगदाणे एकदाच मी बनवलेले आहेत, म्हणजे भाज भाजलेले आहेत. आता इथं पाहू शकतात आपले पूर्ण शेंगदाणे असे एकदम असे कुरकुरीत भट्टीसारखे शेंगदाणे इथं भाजून तयार झालेले आहेत. आता इथं बघा गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता इथं पाहू शकतात शेंगदाणे हातावर असे चोळून बघायचे, शेंगदाणे आपले भट्टीसारखे कसे झाले तर कसे ओळखायचे, सर्वात महत्त्वाची टिप्स काय करायचं, शेंगदाणे हातावर असे चोळून बघायचे, त्याचं टरकल पटकन निघल्या निघल्या जाताना असे ताटामध्ये असे टाकायचे, तर त्याचा असा आवाज येतो कडक कसे वाळल्यासारखे. तर इथं बघा तुम्हाला कसा आवाज येतो तसा शेंगदाण्याचा आवाज येतो, एकदम असे कुरकुरीत बनले की. आता इथं बघा शेंगदाणे आपले पूर्ण भाजून तयार झालेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी भट्टीसारखे खारे शेंगदाणे तुम्ही घरी बनवू शकतात. तर इथं आपले खारे शेंगदाणे बनवून तयार आहेत. अगदी हातावर चोळले की त्याचं पटकन टरफल निघलं जातं. तर तुम्ही पण उशीर कशाला करताय, तर भट्टीसारखे खारे शेंगदाणे तुम्ही पण लगेच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच अगदी सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.